तर काश्मीरमध्ये पुण्याचं गणबोटे कुटुंबही अडकलं. त्यांचा मुलगा कुणाल यांच्याशी साम टीव्हीनं संपर्क साधलाय. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूया. कुणाल, त्यांच्याशी संपर्क झालाय तुमचा?
तर कुणालजी बोलले,
नाही, वडिलांशी नाही संपर्क झाला, आईशी संपर्क झाला होता, पण तिला पण कल्पना नाहीये की वडिलांची कशी कंडिशन आता आहे.
तर त्यांनी लगेच काळजी करू नका, मी शांत राहा. त्यानंतर पण जगदाळे पण आहेत ना त्यांच्याबरोबर, त्यांचा भाऊ माझा मित्र आहे खास, म्हणून मी तुम्हाला फोन केला कुणाल.
दोघं कुठल्या ट्रॅव्हल कंपनी बरोबर गेले होते का स्वतंत्र गेले होते? कोणासोबत होते ते?
नाही नाही, स्वतंत्र ते फॅमिली फ्रेंड बरोबर गेले होते, जगदाळे आणि ते दोघं गेले होते, म्हणजे असे फॅमिली बरोबर गेले होते.
भाऊ आणि ते मित्र आहेत आणि मग इकडून वडिलांची काळजी घेतली. ते माझे आणि ते बोलले काय नाही सर, मी तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे, काय लागलं मला फोन करा.
दुसऱ्या कोणत्या कुटुंबाशी संपर्क झालाय?
तिच्या सासूबाईंनी पण
जगदाळ्यांशी काही कॉन्टॅक्ट झालाय तुमचा?
हा, त्यांच्या मुलीशी झालाय कॉन्टॅक्ट, ती पण त्यांच्या बरोबर होती तिकडे.
आणि तिघांना मला काही कळत नाहीये. मला काय कळलं तर मी फोन करतो.
त्यांच्याकडनं काही अपडेट्स मिळालेत किंवा त्यांना आता कुठे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय का, कुठे घेऊन जाणार आहेत त्याबद्दल काही माहिती मिळाली तुम्हाला?
नाही ना, काहीच कल्पना नाही अजून त्यांना. नाही, अजून त्यांना कुठल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय ती नाही कल्पना मिळाली.
नाही, फोन मला तिकडे गेल्यावर
फक्त आई आणि त्यांच्या मुलीला आणि त्यांच्या मिसेसला सुरक्षित आहेत आणि त्यांना काळजीपूर्वक तिकडे ठेवलंय एवढं कळालंय माहिती, बस.
करतो मी त्यांना फोन करतो ना. कोणी सातवा नंबर दिलाय, काय असेल तर मला फोन करा.
काश्मीरमध्ये अडकलंय पुण्याचं गणबोटे कुटुंब आणि साम टीव्ही सातत्यानं संपर्क साधण्याचा प्रयत्न देखील करताय.